तर बघा काय माहिती आहे, काय म्हटलं याच्यात की सर्व शैक्षणिक संस्था अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा उच्च माध्यमिक शाळा जिल्हा सातारा सन दोन हजार पं सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासणी करून घेण्याबाबत मान्य आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे यांच्याकडील बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मीटिंगमधील सूचना. उपरोक्त संदर्भ विषय अनुसरून सर्व अध्यक्ष, सर्व सचिव शैक्षणिक संस्था अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा जिल्हा यांना कळवण्यात येते की पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती टप्पा तीन अंदाजे माय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून सन दोन हजार पंच चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासणी मागासवर्ग कक्ष म्हणून तात्काळ करून घेण्याची कारवाई करावी. तर बघा याच्यात म्हटलेलं आहे की आता पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती प्रक्रिया टप्पा तीन हा सुरू होणार आहे आणि अंदाजे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असं तारीख सांगितलेली आहे. आपल्याकडे बिंदू नामावली तपासणी अभावी शाळा शिक्षक भरतीपासून वंचित राहिली असली राहिल्यास सर्व जबाबदारी संबंधित संस्थेची राहील. तर संच मान्यतेसंबंधी माहिती मागितलेली किंवा संच मान्यता करून घ्या आणि जी शिक्षक भरतीचा टप्पा तीन जो आहे तो टप्पा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे असं म्हटलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.